सकाळच्या शांत क्षणी तेजस्वी सूर्याने आकाशात हळूहळू चढायला सुरुवात केली. त्याच्या सोनेरी प्रकाशाने संपूर्ण पृथ्वी उजळून निघाली. पण स्वर्गात एका देवाच्या मनात एक वादळ उठलं होतं. हा वाद सूर्यदेव आणि त्यांच्या मुलामध्ये निर्माण झालेल्या दुराव्याचा होता. ही कथा एका पित्याच्या कठोर शिस्तीची आणि एका मुलाच्या अंतर्मुख स्वभावाची आहे. चला तर कथेला सुरुवात करूया. सूर्यदेव सृष्टीचे जीवनदाता, आपल्या तेजस्वी प्रकाशाने पृथ्वीवर जीवन निर्माण करणारे देव मानले जातात. त्यांची शिस्तप्रियता आणि कठोरता हे त्यांचे प्रमुख गुण होते. त्यांच्या तेजाने संपूर्ण सृष्टी उजळत असे, पण त्याच उष्णतेने कधीकधी त्यांचे संबंध जळतसुद्धा असत. सूर्यदेवाची पत्नी संज्ञा अत्यंत सुंदर आणि कोमल स्वभावाची होती. परंतु सूर्यदेवाच्या अत्यंत उष्ण प्रकाशामुळे ती नेहमीच अस्वस्थ राहत असे. त्यामुळे ती सूर्यदेवापासून दूर राहण्याचा प्रयत्न करीत असे. म्हणून सूर्यदेवाची पत्नी संज्ञा हिने छाया म्हणजेच सावलीला जन्म दिला. मित्रांनो, कथेत पुढे जाण्याआधी कमेंट बॉक्समध्ये जय सूर्यदेव असे लिहा आणि sanjeevani marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संज्ञा आणि सूर्यदेव यांना दोन मुलं झाली, ते म्हणजे यमराज आणि यमुना. तसेच छाया आणि सूर्यदेव यांचा पुत्र म्हणजे शनिदेव. शनी हा अत्यंत सामर्थ्यशाली आणि तेजस्वी होता. जन्मतःच त्याला कर्मफळांचा न्यायनायक होण्याचा वरदान मिळाले होते. परंतु त्यांचं बालपण त्याच्या आईच्या दुःखाने सावळं झालं. शनी नेहमी आपल्या आईच्या दुःखाला जवळून पाहत असे, ज्यामुळे त्याच्या मनात सूर्यदेवाविरुद्ध राग निर्माण झाला होता. दुसरीकडे सूर्यदेव आपल्या मुलांना कठोर शिस्तीने वाढवत होते. त्यांची अपेक्षा होती की त्यांची मुलंसुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवतील. पण शनी अंतर्मुख आणि गंभीर स्वभावाचा असल्यामुळे वडिलांच्या कठोरतेला प्रेमाऐवजी उदासीनता समजत असे. त्यामुळे वडील आणि मुलामधील अंतर अधिकच वाढत गेलं. काळाच्या ओघात शनिदेव आपल्या न्यायाच्या भूमिकेत रुजू झाला. कर्माचे फळ देण्याचे काम करताना शनिदेव कठोर पण न्यायी निर्णय घेत असे. त्यांच्या निर्णयांमध्ये कधीकधी सूर्यदेवाच्या अधिकारांना आव्हान वाटत असे.
यामुळे पित्या पुत्रांमधील मतभेद अधिकच वाढले. सूर्यदेवाला वाटत असे की शनी त्यांना आव्हान देतोय, तर शनीला वाटते की सूर्यदेव त्याचं काम समजून घेत नाही. या मतभेदांनी त्यांचं नातं तुटलं. ब्रह्मांडातील इतर देवतांना पाताळलोकात आणि पृथ्वीवर त्यांच्या वादाचा परिणाम जाणवू लागला. स्वर्गातील इतर देवतांना हा तणाव पाहवत नव्हता. त्यांना माहीत होतं की जर सूर्य आणि शनीच्या नात्यात सुधारणा झाली नाही, तर ब्रह्मांडाचा समतोल बिघडू शकतो. देवर्षी नारद, जे नेहमीच देवतांमध्ये संवाद साधत असे, त्यांनी या प्रश्नात हस्तक्षेप करण्याचं ठरवलं. नारद सूर्यदेवांकडे गेले आणि म्हणाले, हे तेजस्वी प्रभू, तुमचं तेज संपूर्ण सृष्टीला प्रकाश देतं, पण राग आणि तणावाच्या सावल्यांमध्ये ते मंदावत आहे. शनी हा तुमच्या कर्माचा परावर्तक आहे. जर तुम्ही त्याला समजून घेण्याचा प्रयत्नच केला नाही, तर ब्रह्मांडाचा समतोल अजूनच बिघडेल. सूर्यदेवाच्या अंतःकरणात नारदांच्या शब्दांनी जागृती निर्माण केली. त्यांनी ठरवलं की शनीच्या घरात जाऊन त्याच्याशी बोलायला हवं. मकर संक्रांती हा दिवस होता जिथे सूर्यदेव शनीच्या घरात म्हणजेच मकर राशीत प्रवेश करतात. सूर्यदेवांनी अभिमान बाजूला ठेवून शनीच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. शनिदेवाला जेव्हा वडील येणार असल्याचं कळालं, तेव्हा त्यांना आश्चर्य वाटलं. पण त्यांनी त्यांचं स्वागत करण्याचे ठरवलं. जेव्हा सूर्यदेव शनीच्या घरी पोहोचले, तेव्हा त्यांनी प्रथमच एकमेकांशी मोकळं बोलण्याचा प्रयत्न केला. सूर्यदेव म्हणाले, शनी, मी तुझ्यावर कठोर वागलो, पण त्याचा अर्थ असा नव्हता की मला तुझं प्रेम नाही. माझी कठोरता माझ्या स्वभावाचा भाग होती, पण त्यामागे माझं प्रेम आणि तुझ्यासाठीची चिंतासुद्धा होती. त्यावर शनिदेव नम्रपणे म्हणाले, पिताश्री, मी माझ्या रागामध्ये तुमच्या प्रेमाला ओळखू शकलो नाही. मी माझ्या आईच्या दुःखामुळे आंधळा झालो होतो. मला तुमचं सत्य कधी समजलंच नाही. त्या क्षणी पित्या पुत्रांमध्ये सुसंवाद झाला. त्यांचा राग विरघळला आणि प्रेमाने नातं नव्याने तयार झालं. या घटनेने संपूर्ण ब्रह्मांडात आनंदाची लहर पसरली. त्याच दिवसापासून सूर्यदेव दरवर्षी मकर राशीत शनीच्या घरी जातात. त्यांना जाणीव झाली की नात्यांमध्ये सुसंवाद आणि समजूत आवश्यक आहे. मकर संक्रांतीचा सण हा केवळ सूर्याच्या राशीबदलाचा नव्हे, तर नात्यांमधील सुधारणा आणि एकतेचा उत्सव आहे.
ही कथा आपल्याला सांगते की जरी नात्यात कितीही तणाव असला तरी संवाद, समजूत आणि क्षमाशीलता यामुळे तो सुधारता येतो. सूर्यदेव आणि शनिदेवाच्या या कथेने एक गोष्ट स्पष्ट केली, ती म्हणजे एकतेचा प्रकाश हा नेहमीच मतभेदांच्या सावल्यांपेक्षा तेजस्वी असतो. त्यामुळे मकर संक्रांती साजरी करताना या कथेचा विचार करा आणि आपल्यातील नात्यांना नव्याने उजळण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय सूर्यदेव असे लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि sanjeevani marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.